नमस्कार, मी सुनील. आपण पाहतात Awaaz India Marathi. आता एक नजर टाकूयात महत्त्वाच्या घडामोडींवर. लोकसभेत वंदे मातरमवर बोलताना पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणाले, वंदे मातरम या ऐतिहासिक घटनेला 150 वर्ष पूर्ण होत आहेत, याचा आम्हाला अभिमान आहे. या महत्त्वाच्या प्रसंगी सार्वजनिक चर्चा आयोजित करण्याचा निर्णय घेतल्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. लोकसभेत वंदे मातरमवर बोलताना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काँग्रेस आणि पहिले पंतप्रधान जवाहरलाल नेहरू यांच्यावर निशाणा साधला आहे. त्यांनी म्हटलं, गेल्या शतकात वंदे मातरमवर अन्याय आणि विश्वासघात झाला. मुस्लिम लीगच्या दबावाखाली काँग्रेसनं वंदे मातरमवर तडजोड केली आणि त्याचे तुकडे केले. देशाच्या स्वातंत्र्य चळवळीला ऊर्जा देणारा आणि प्रेरणा देणारा आणि त्याग आणि तपस्येचा मार्ग दाखवणारा मंत्र आणि घोषणा वंदे मातरम याचे स्मरण करणे हे आमचे भाग्य आहे. जेव्हा देश आणीबाणीच्या बेड्यांमध्ये अडकला आणि जेव्हा वंदे मातरम हा एक अतिशय गौरवशाली उत्सव असायला हवा होता, तेव्हा भारतीय संविधानाचा गळा दाबण्यात आला. 1857च्या स्वातंत्र्य युद्धानंतर ब्रिटिश साम्राज्य घाबरलेल्या स्थितीत असताना हे गाणं लिहिलं गेलं. ब्रिटिशांना आव्हान देण्यासाठी वंदे मातरमची निर्मिती करण्यात आली, असं मोदी यांनी म्हटलं आहे.
आदरणीय अध्यक्ष जी, वंदे मातरम की इस यात्रा की शुरुआत बंकिम चंद्र जी ने 1875 में की थी और गीत ऐसे समय लिखा गया था जब 1857 के स्वातंत्र्य संग्राम के बाद अंग्रेज सल्तनत बौखलाई हुई थी, भारत पर भांति भांति के दबाव डाल रही थी, भांति भांति के जुल्म कर रही थी और भारत के लोगों को मजबूर किया जा रहा था अंग्रेजों के द्वारा। और उस समय उनका जो राष्ट्रीय गीत था, गॉड सेव the queen, इसको भारत में घर घर पहुंचाने का एक षड्यंत्र चल रहा था। ऐसे समय बंकिम दा ने चुनौती दी और ईंट का जवाब पत्थर से दिया और उसमें से वंदे मातरम का जन्म हुआ। इसके कुछ वर्ष बाद 1882 में जब उन्होंने आनंद मठ लिखा तो इस गीत का उसमें समावेश किया गया।
नागपूरमध्ये आजपासून महाराष्ट्र राज्य विधिमंडळाचं हिवाळी अधिवेशन सुरू झालं आहे. मात्र हिवाळी अधिवेशनात विरोधी पक्षनेतेपदावरून मोठं राजकारण घडताना दिसत आहे. विधानमंडळाच्या दोन्ही पक्षगृहांमध्ये गेल्या वर्षभरापासून विरोधी पक्षनेत्याची पदे रिक्त आहेत. महाराष्ट्राच्या इतिहासात पहिल्यांदाच विरोधी पक्षनेतेपद इतक्या प्रदीर्घ कालावधीसाठी रिक्त ठेवण्यात आलं आहे, असा दावा विजय वडेट्टीवार यांनी केला आहे. यावर विधान परिषद सभापती राम शिंदे यांनी स्पष्ट केलं आहे की विरोधी पक्षनेतेपदासाठी विरोधकांकडून आलेला प्रस्ताव प्राप्त झाला असून लोकशाहीत सत्ताधारी आणि विरोधक दोघेही महत्त्वाचे असल्याने योग्य वेळी निर्णय घेता येईल. लोकशाहीत सत्ताधारी आणि विरोधक दोघेही महत्त्वाचे असल्याने योग्य वेळी निर्णय घेतला जाईल. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विरोधकांच्या टीकेवर प्रतिक्रिया देताना सांगितलं की विरोधी पक्षनेत्याचा निर्णय हा पूर्णपणे अध्यक्ष आणि सभापतींच्या अखत्यारीत आहे. सध्या रिक्त असलेल्या विरोधी पक्षनेतेपदासाठी शिवसेना ठाकरे गट पुढाकार घेत असल्याची चर्चा आहे. आदित्य ठाकरे यांचे नाव आघाडीवर असून त्यांना अनुभव मिळावा आणि ते अधिक आक्रमकपणे भूमिका मांडू शकावेत यासाठी उद्धव ठाकरे प्रयत्नशील आहेत. या संदर्भात ते फडणवीसांची भेट घेऊ शकतात असंही बोललं जात आहे.
मला वाटतं की विरोधी पक्ष निवड व्हावी यासाठीचा प्रस्ताव दिलेला आहे, तथापि तो प्रलंबित आहे आणि तो योग्य वेळी निर्णय घेण्यात येईल.
कल्याण येथे आयोजित केलेल्या RPI कार्यकर्ता मेळाव्यात केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री आणि रिपब्लिकन पक्षाचे अध्यक्ष रामदास आठवले यांनी व्यासपीठावरील रिकाम्या खुर्च्यांवर तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. स्थानिक स्वराज्य आणि महापालिका निवडणुका जवळ येत असताना कार्यकर्त्यांची कमी उपस्थिती पक्षासाठी आणि मित्र पक्षाकडून तिकीट मिळवण्यासाठी अडचणीची ठरू शकते, असा इशारा त्यांनी दिला आहे. तसेच आठवले यांनी सांगितलं की ज्या भागात पक्षाच्या शाखा आहेत त्या सक्रियाने जागृत राहणं गरजेचं आहे. मेळावे आयोजित केल्यावर वस्तीतील लोकांनी मोठ्या प्रमाणावर उपस्थित राहिलं पाहिजे, अन्यथा पक्षाची ताकद कमी भासेल. मित्रपक्षांना आपली ताकद दाखवण्यासाठी कार्यकर्त्यांनी वस्ती पातळीवर पोहोचून लोकांना सभेला आणणं आवश्यक असल्याचं त्यांनी म्हटलं आहे.
आपल्या महानगरपालिकेच्या निवडणुका येत आहेत आणि कल्याण डोंबिवली महानगरपालिका जी आहे ही महानगरपालिका मुंबईच्या जवळच असणारी महानगरपालिका आहे आणि या ठिकाणी महायुतीमधून निवडणूक लढवावी अशा पद्धतीची आमची भूमिका आहे. जागा वाटपामध्ये या सगळ्या तीन पक्षामध्ये किती एकमत होतं अजून सांगता येत नाही आहे, पण रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया हा तसा भाजपचा हा अपूर्वीचा मित्र आहे, त्यामुळं भारतीय जनता पार्टीने आपल्या कोट्यातून आम्हाला जागा द्याव्यात अशा पद्धतीची आमची मागणी आहे. 20 जागांची यादी प्रल्हाद जाधव आमचे कल्याण डोंबिवलीचे अध्यक्ष त्यांनी BJPच्या अध्यक्षांकडे दिलेली आहे. रवींद्र चव्हाण यांच्याशी आपण बोलणार आहोत आणि भारतीय जनता पार्टीने त्या ठिकाणी पुढाकार घ्यावा आणि शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस आणि RPIला सोबत ठेवावं अशा पद्धतीची आपली भूमिका आहे. आणि कल्याण डोंबिवलीचा महापौर जो आहे हा महायुतीचाच होणार या दृष्टिकोनातून आपल्याला प्रयत्न करणं अत्यंत आवश्यक आहे.
कोकणातील ज्येष्ठ नेते भास्कर जाधव यांनी शिंदे गटाचे मंत्री प्रताप सरनाईक यांची भेट घेतल्याची माहिती समोर आली आहे. भास्कर जाधव आणि प्रताप सरनाईक यांच्या भेटीमुळे राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलं आहे. एका हॉटेलमध्ये या दोन्ही नेत्यांची भेट झाली. हॉटेलच्या लॉबीत बोलत असतानाचा या दोघांचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. त्यामुळे Eknath Shinde यांच्या शिवसेनेनं उद्धव ठाकरे यांच्यासोबतचे उरले सुरले शिलेदार गळाला लावण्यासाठी ऑपरेशन टायगर पुन्हा सुरू केल्याची चर्चा रंगली आहे. मालवण नगरपरिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर गेल्या काही दिवसांपासून भाजप आणि शिंदे गटाचे आमदार निलेश राणे यांच्यात तणाव निर्माण झाला होता. निलेश राणे यांनी भाजपचे प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्यावर पैसे वाटपाचे आरोप केले होते. त्यानंतर रवींद्र चव्हाण यांनी देखील प्रत्युत्तर दिले. या संघर्षामुळे महायुतीत तणावपूर्ण वातावरण झालं होतं. अखेर आज हिवाळी अधिवेशनाच्या निमित्तानं नागपूरमध्ये दोघे नेते पहिल्यांदा समोरासमोर आले. विधिमंडळ परिसरात निलेश राणे आणि रवींद्र चव्हाण यांनी हसत खेळत गळाभेट घेतली. यानंतर निलेश राणे यांनी सांगितलं की माझा आणि रवींद्र चव्हाण यांच्यात काही मनमुटाव नाही. जे काही घडलं ते निवडणुकीपुरतं होतं. रवींद्र चव्हाण माझ्या मोठ्या भावासारखे आहेत, असं निलेश राणे यांनी म्हटलं आहे. इंडिगोच्या संकटावर सरकारनं कडक भूमिका घेतली आहे. संसदेच्या हिवाळी अधिवेशनातही हा मुद्दा उपस्थित केला गेला. यावर नागरी विमान वाहतूक मंत्री राममोहन नायडू यांनी राज्यसभेत सांगितलं, अलीकडच्या काळात इंडिगोच्या विमान रद्द होणे हे एअरलाईनमधील अंतर्गत समस्येमुळे झालं आहे. त्यांनी सांगितलं की सरकार प्रवासी, वैमानिक आणि क्रू यांच्या सुरक्षेची तडजोड करणार नाही आणि हे सर्व विमान कंपन्यांना स्पष्टपणे कळवण्यात आलं आहे. विमान उड्डाण विलंब आणि रद्दीकरणामुळे प्रवाशांना होणाऱ्या गैरसोयी दूर करण्यासाठी कठोर नियम लागू करण्यात आले आहेत आणि सर्व विमान कंपन्यांनी त्यांचे पालन करणं बंधनकारक आहे, असं त्यांनी म्हटलं आहे.
Indigo was supposed to manage the crew, was supposed to manage the roster through its day-to-day operations. We are there to check if the FDTL is properly implemented or not, and there has been no compromise on that side. And for one thorough full month, we have been observing. On 1st of December, we had a meeting with Indigo on FDTL itself. When they required some clarifications, we have given the clarifications also with that idea, and they have not flagged this issue. So everything was running normal till then. Suddenly we have observed this on 3rd. Immediately once this was observed, the ministry came into the picture. We have taken over the situation at the airports. We have consulted all the stakeholders, and then you have seen how things have unfurled for those 2 days. Definitely there was a lot of difficulty that has been faced by the passengers. And as a closing statement also, let me tell you that we are not taking this situation easily. We are doing an inquiry, and we will take very, very strict action, not only for this situation, but also as an example. We will set an example for all the airlines. If there is any miscompliance, any non-compliance or non-adherence for any single person, any entity or any organization or any operator functioning in this civil aviation, this thing, we will take very, very strict action so that we set an example in the industry.
सर्वोच्च न्यायालयाने इंडिगो एअरलाईनच्या विस्कळीत सेवेसंदर्भात केंद्र सरकारला कठोर इशारा दिला आहे. न्यायालयाने स्पष्ट केलं की एअरलाईन्स चालवणे हे न्यायालयाचं काम नाही, परंतु केंद्र सरकारने या प्रकरणी तात्काळ पावले उचलणं आवश्यक आहे. नरेंद्र मिश्रा यांनी दाखल केलेल्या याचिकेत देशभरातील प्रवाशांवर पडलेल्या विपरीत परिणामांचा आढावा घेऊन तात्काळ सुनावणीची मागणी करण्यात आली आहे. सोलापूरमधील दोन महत्त्वाचे रस्ते वाहतुकीसाठी बंद होणार आहेत. लोकशाही अण्णाभाऊ साठे चौक ते मरियाई चौक दरम्यान 1922 साली बांधलेला ब्रिटिशकालीन पूल पाडण्यासाठी 14 डिसेंबरपासून हा रस्ता एक वर्षासाठी बंद राहणार आहे. तसेच विजयपूर रोडवरील धर्मवीर संभाजी महाराज तलाव जवळच्या पूल रेल्वेच्या तांत्रिक कामासाठी 8 आणि 9 डिसेंबर रोजी दुपारी 3 ते रात्री 8 पर्यंत बंद राहणार आहे. 14 डिसेंबर रोजी पूल पाडल्यामुळे सोलापूर यार्डमधील सर्व मुख्य आणि लूप लाईनवर 11 तासांचा रेल्वे ब्लॉक होणार आहे. याचा परिणाम म्हणून 9 गाड्या रद्द आणि 9 गाड्यांचे मार्ग बदलण्यात आले आहेत. 15 ते 18 डिसेंबर दरम्यानही काही वेळेस रेल्वे ब्लॉक राहणार आहे. प्रशासनाने वाहतुकीसाठी पर्यायी मार्ग सुचवले आहेत. राज्यातील 246 नगरपालिका आणि 48 नगरपंचायती निवडणुकांच्या मतमोजणीमुळे महाराष्ट्र लोकसेवा आयोगानं 21 डिसेंबर 2025 रोजी होणाऱ्या पूर्व परीक्षांचा कार्यक्रम पुढे ढकलण्याचा निर्णय घेतला आहे. हा निर्णय घेण्यापूर्वी आयोगानं सर्व जिल्हाधिकारी यांच्याशी चर्चा केली होती. नव्या परीक्षेच्या तारखा जाहीर केल्या आहेत. महाराष्ट्र गट ब सेवा संयुक्त पूर्व परीक्षा 4 जानेवारी 2026 रोजी आणि महाराष्ट्र गट क्रमांक क सेवा संयुक्त पूर्व परीक्षा 11 जानेवारी 2026 रोजी होणार आहे. या बातमीपत्रात येथेच थांबत आहोत. पाहत रहा Awaaz India Marathi.